लोकमतमध्ये आहे, सकाळमध्ये आहे, आपल्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये आहे, याच्यावर आहे, हे मला माहीत आहे. परंतु मोर्चाचा निर्णय यांनी घेतला हे मला माहीत नाही आणि मी माझ्या कार्यकर्त्याबरोबर अजूनही चर्चा केली नाही. आता मी यानंतर आता आपण मला सांगितलंय, कळवलंय, तुमच्या माध्यमातून मला समजलं, तर मी माझ्या कार्यकर्त्याबरोबर चर्चा करून मग ठरवेल काय करायचं.
नाही, या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे का मग पुढे माहीत झाल्यानंतर?
नाही, आता आमचे सगळेजण बसल्याच्या नंतरच ठरवूत ना, मी एकटा सांगून कसं काय हे करेल. तर माझे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांना एकदा त्यांच्याबरोबर चर्चा करून काय करायचं, काय भूमिका घ्यायची, तर हे त्यामध्ये आम्ही ठरवू.
कार्यकर्त्यांची बैठक या लागणार आहे काय तुमच्या?
हां हां मी कार्यकर्त्यांच्या बरोबर मुख्य मुख्य माझे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना एकत्र करून आणि मग नंतर मी ठरवेल, त्यांच्याबरोबर चर्चा करून.
सातबाऱ्यामध्ये हरिजन शब्दांचा वारंवार इम्तियाज जलीलकडून विरोध झा बोलण्यात आलं, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आता त्यांनी काय केलंय की इम्तियाज जलील कशा संदर्भात त्यांनी हरिजन हा शब्द वापरला, कारण आता त्याच्याबद्दलही आपल्याला फार पूर्ण काही माहिती नाही आणि तो जर वापरला असेल तर तो चूकच आहे. कारण आता हरिजन शब्द सहसा कोणी वापरत नाही, तो गांधींनी त्या काळात तो दिला होता, तर त्याला असं सांगितलं गेलं होतं की बा ही शिवी आहे आमच्यासाठी आणि हे त्यांनी वापरू नये, आणि म्हणून आता हे झालंय त्याच्यामध्ये कायदा किंवा हरिजन हा शब्द वापरू नये, तर त्यांनी तो वापरला वा वापर वापरून वापरायला नको पाहिजे होता, पण त्यांनी तो वापरला, हे चुकीचं आहे.
सात वेळेस वापरला त्यांनी तो शब्द.
हा नाही, आता किती वेळेस वापरला, एकही वेळेस वापरला तरी चूक आहे आणि शंभर वेळेस वापरला तरी चूकच आहे.
सात वेळेस वापरला. हम्म.
सर, काल जलील समर्थकांनी जे विभागीय आयुक्तांना एक पत्र दिलेले आहे, ज्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की हा शब्द जे आहे तर सरकारी दस्तावेजांवर आहे, त्यामुळे तुम्ही जे ते कलेक्टर, त संबंधित तलाठी वगैरे यांच्यावर पण कारवाई करा.
परंतु
याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही नाही त्यांनी कोणी काय केलं आणि कोणी काय कसं करावं याच्या संदर्भात जलील साहेबांना हे माहीत आता ते खासदार आहेत, त्यांना हे माहीत पाहिजे की याच्यामध्ये अमेंडमेंट झालेली आहे आणि हरिजन हा शब्द आता त्याच्यातून काढून टाकला आहे, त्याच्यासाठी अनुसूचित जाती जमाती म्हणून असं वापरलं जातं किंवा मागासवर्गीय म्हणून वापरलं जातं. तर हे त्यांनी त्यांना सांगावं ना की त्यांनी करावं तशा पद्धतीनं आणि त्यांनी या याची जाणीव ठेवावी किंवा जिम्मेदार माणसानं बोलू नये ना. ते खासदार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, पत्रकार होते, बोलू नये त्यांनी तसं.
तर सर म्हणजे आता जो मोर्चा निघतोय तो बरोबर निघतोय, त्यांच्या म- विरोधात निघायलाच हवा आहे, निघायलाच पाहिजे असं मत आहे का सर?
नाही, अजून मला निर्णय घेता येणार नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करेल तेव्हाच तुम्हाला याच्याबद्दलचं अत्यंत ऑथेंटिक मत सांगता येईल की बुवा मोर्चा योग्य आहे आणि आपण त्याच्यात सामील झालं पाहिजे. हे जर कार्यकर्त्यांना सांगितलं, मी तुम्हाला सांगेल.
सर, ते पंचायत समितीमध्ये दलित रोजगार योजना, दलित हा शब्द वारंवार असतो, दलित रोजगार योजना.
शब्द आता रूढच झाले, पर्याय तो होता, परंतु त्याच्या मता जर तो शब्द वापरला आणि अर्थानं वापरला तो तो काही मला अवमान करतो. परंतु जर तुम्ही त्या पद्धतीने आणि तुम्ही मला घटनेमध्ये काय करतो हे जर माहीत आहे वापरू.
त्यांनी रिसर्च कंपनी सीपीला भेटलेले आहे, ते कारवाई करण्याच्या याच्यामध्ये म्हणून त्यांचा दबाव टाकण्याचा हा प्रश्न.
मोर्चा कसा निर्णय घेतला हेच नाही, त्यामुळे मग तो दबावाचा प्रकार आहे की म्हणजे आपण म्हणजे अजून दुसरा कोणता प्रकार आहे याच्यावर निष्कर्ष येणं बरोबर नाही.
आणि त्या दिवशी पत्रकारांमध्ये इम्तियाज जलीलचं इंटेन्शन ह्यू शब्द वापर तुम्हाला अपमानित करायचं इंटेन्शन नव्हतं, त्याचं अदरवाईज नाही घेतलं का?
आणि मग आता त्याच्यावर विचार केला पाहिजे ना सगळ्या मंडळींना, काय खरं काय खोटं, काय बरोबर आहे काय चूक आहे, हे सगळं पाहून मग त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे.
ठीक आहे.
Okay, thank you.